नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आम्ही आहोत उटीमधल्या हायेस्ट फेमस अशा जागी आणि खूप फेमस जागी botanical garden म्हणून आहे. त्या गार्डनमधली भ्रमंती आमची चालू आहे.
ooty जगातील प्रसिद्ध तामिळनाडू शहर हनीमूनसाठी सर्वात योग्य ठिकाण आहे. त्याला पर्वताची राणी असं म्हणतात. उदगमंडलम किंवा ooty हे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध करण्यासाठी जॉन सुलिव्हन याचे योगदान खूप मानलं जातं. ooty हा पूर्वी टोंगा आदिवासी यांचा गड होता. ब्रिटिश भारतात आल्यानंतर त्यांनी उटीला पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले आणि येथे ब्रिटिश राजवटीतील बरीच सुंदर बांधकामे अतिथीगृहाच्या रूपाने आपल्याला स्वागत करताना दिसतील. 1848मध्ये बनवलेले botanical garden अजूनही पर्यटकांना आकर्षित करते. येथे विविध प्रजातीच्या वनस्पतीचे अनेक प्रकार उपलब्ध आहेत. दरवर्षी मे महिन्यात फुलांचे सुंदर प्रदर्शन येथे आयोजित केले जाते. येथे हिरवीगार पालवी, चहाची बाग, दूरदूरपर्यंत पसरलेल्या विविध प्रकारच्या वनस्पती तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. उटीमधील निलगिरी पर्वतरांगांचा समावेश आहे. डोंगरावरील पर्वत, खोरे, पठाराचे विहंगम दृश्य, खूप सुंदर अनुभव असे ते मनोहर दृश्य बघण्यासाठी तुम्ही नक्की येऊ शकता. Doddabetta, Peak Lamb Rock, Kodanadu view point, botanical garden, Upper Bhavani lake, Nilgiri mountain railway sanctuary, Yeola आणि ooty येथे खूप काही बघण्यासारखं आहे. ooty हे तामिळनाडू राज्यातील निलगिरी टेकड्यांमधील एक सुंदर शहर आहे, ज्यात देशभरातील प्रवासी वारंवार येतात. कोइंबतूर जवळ स्थित उटीमध्ये नयनरम्य बाग आणि मोहक तलावासाठी भेट देण्यासाठी इथे अनेक लोक अद्भुत ठिकाणे पाहण्यासाठी येतात. उदगमंडलम म्हणून ओळखले जाणारे उटीमधील वर्षभर आल्हाददायक हवामान असते, त्यामुळे जे दक्षिण भारतातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक बनते. ooty येथील botanical garden हे असेच एक गंतव्यस्थान आहे, जे दुर्मिळ झाडे आणि मोठ्या संख्येने फुलांच्या संग्रहासह अनेक पर्यटकांना आकर्षित करते. उटीमधील प्रसिद्ध botanical garden डोडाबट्टा पर्वताच्या पायथ्याशी स्थित आहे आणि 55 एकरच्या हिरव्यागार परिसरामध्ये हे पसरलं आहे. बागांची देखभाल तामिळनाडूच्या फलोद्यान विभागाकडून केली जाते. त्यात वनस्पतींचे अनोखे प्रकार आहेत जे पाहुण्यांना आश्चर्यचकित करण्यास थांबत नाहीत, जसे की माकड पझल ट्री, 20 दशलक्ष वर्ष जुने जीवाश्म, झाडाचे खोड, औषधी वनस्पती आणि बरंच काही तुम्हाला इकडे पाहायला मिळेल.
botanical garden उटीची योजना 1840च्या दरम्यान मॉर्किस ऑफ ड्वेंटेल यांनी केली होती. युरोपियन नागरिकांना सतत भाजीपाला पुरवणे हा या बागेचा आरंभीचा उद्देश होता. हे रहिवासी दरमहा 3 रुपये वर्गणी देऊन भाजीपाला मोफत मिळू शकतात. तथापि हे मॉडेल काही टिकाऊ नव्हते आणि 1847मध्ये हे बंद करावे लागले. यावर्षी भाजीपाल्याच्या बागेतून बागायती सोसायटी आणि सार्वजनिक बागेत रूपांतर करण्यासाठी निधी उभारण्यात आला. 1848मध्ये एक कुशल माळी विलियम ग्रॅमॅम मॅक्युअर्स नावाने नियुक्त केले गेले. त्यांनी या ठिकाणच्या वरच्या आणि खालच्या भागाचे रूपांतर उटीमधील सर्वोत्तम उद्यानापैकी एक बनवले. अशा प्रकारे आता प्रसिद्ध botanical garden अस्तित्वात आले.
कसा होता अनुभव?
खूप छान होता.
ओपनिंग टायमिंग
ओपनिंग टाइम सकाळी 7 ते संध्याकाळी 6:30 पर्यंत आहे. तुम्ही प्रवेश फ्री फ्री आहे.
आणि प्रवेश फी? 50 रुपये पर हेड आहे.
50 रुपये मला नाही माहिती, सॉरी.
हां हां, मी तिकीट काढली म्हणून तुला माहिती नाही.
हां, म्हणून तू तिकीट काढलीस म्हणून मला माहिती नाही आहे.
<laughs> 50 रुपये आहे तिकडे लिहिले ते बघ.
हां, परंतु फुल टू एन्जॉय आहे. खूप मजा येईल आतमध्ये.
हां हां हां
ग्रुप मोठा असेल तर अजूनच मजा येईल.
हां हां. गार्डनचा सकाळी ओपनिंग टाईम 7 वाजता आहे. 50 रुपये पर हेड प्रवेश फी आहे. ठीक आहे, उटीला आल्यावरती फिरण्यासारखं आहे. मी ऑफ सीझन असल्याकारणाने मला फुलं वगैरे दिसले नाहीत, पण फार छान आहे. तर नक्की या, भेट द्या, तुमचा अभिप्राय कळवा.
मित्रांनो, हा होता आमचा बॉटनिकल गार्डनचा ब्लॉग. कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आम्ही आपल्या अभिप्रायाची वाट पाहत आहोत. तर इथे आमचा हा ब्लॉग संपला. आता अजून नव्या ठिकाणी चला.